दिव्यांग उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अंत्यविधी दरम्यान घडलेल्या घटनेनं एकच खळबळ उडाली नागरिकांनी पकडून चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले तर काहींना पोलिसांनी पकडले मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार यांच्या अंत्यविधी प्रसंगी एकोणतीस जानेवारी रोजी लाखाचा जनसमुदाय उपस्थित होता विशेष म्हणजे त्या दिवशी बारामतीत आठ हजार पोलिसांचा बंदोबस्त होता असं असताना या प्रचंड गर्दीचा गैरफायदा घेत काही जणांच्या गळ्यातील सोन्याचे चेन व दागिने चोरट्यांनी चोरून नेण्याचा प्रयत्न केला यापैकी के काही चोरट्यांना नागरिकांनी पकडून चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले तर काहींना पोलिसांनी पकडले ज्या विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर चोरट्यांच्या टोळीनं हात साफ करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी अक्षरशः हजारो पोलीस उपस्थित असतानाही धाडस दाखवत या चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला बंदोबस्त असल्याचं तालुका पोलिसात आठ ते दहा तक्रारी दाखल झाल्याची माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिली आहे पोलिसांनी या चोरट्यांकडे कसून तपास सुरू केला असून यातील सर्व सहभागी आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असं चंद्रशेखर यादव म्हणाले अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा